आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सांगली मिरज वैद्यकीय आरोग्य पंढरी बलात्कारी, गुंड, भ्रष्टाचारी डॉक्टरांच्या मुळे कलंकित. डॉक्टरांचे प्रताप चव्हाट्यावर आणि अशा कलंकित डॉक्टरांना पाठीशी घालणारी इंडियन मेडिकल असोसिएशन वादाच्या भोवऱ्यात. जनसामान्यांच्या मनामध्ये आरोग्यविषयक देवदूत म्हणून प्रतिमा निर्माण करणाऱ्या वैद्यकीय सेवेतील डॉक्टरांची आजची परिस्थिती पाहिली तर वैद्यकीय सेवा ही सेवा राहिली नसून व्यवसाय बनलेला आहे. सध्याच्या परिस्थितीत वैद्यकीय व्यावसायिक स्पर्धेमध्ये एखादा रुग्ण ऍडमिट झाला तर त्याला अनेक चाचण्यासाठी अनेक ठिकाणी फिरवून, शासनाची सवलत असताना देखील आगाऊ भरमसाठ फी घ्यायची पण त्याच्या आयुष्याची कोणतीही हमी द्यायची नाही. उलट त्या रुग्ण व नातेवाईकांच्याकडून रुग्ण दगावल्यास वैद्यकीय डॉक्टरांची कोणतीही जबाबदारी नाही असे लिहून घेतले जाते. त्याचप्रमाणे माहितीच्या अधिकारामध्ये वैद्यकीय सेवा ही शॉप ॲक्ट प्रमाणपत्रनुसार दुकानदारी व्यवसाय असून ही सेवा नाही तर व्यवसाय हे सुज्ञ नागरिकाला समजले असून सर्व दवाखान्यामध्ये वैद्यकीय सेवा दरपत्रक दर्शनी बाजूस लावणे क्रमप्राप्त असताना त्याचे पूर्णपणे उल्लंघन होते. याला जबाबदार कोण? मागील आठवड्यात एका डॉक्टरने नर्सवर बलात्कार केला तर एका हॉस्पिटलमध्ये कामगारांना वैद्यकीय सेवेत शासन सवलती असताना देखील त्यांच्याकडून भरमसाठ फी घेतली गेली. काही हॉस्पिटलमध्ये चुकीचे ऑपरेशन करून रुग्ण दगावले आहेत. तसेच एका प्रतिष्ठित डॉक्टरांनी प्रतिष्ठित हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांची चूक नसताना बेदम मारहाण केली. हे गुंड प्रवृत्ती या वैद्यकीय सेवेत कशी आली आणि या प्रवृत्तीच्या डॉक्टरांना इंडियन मेडिकल असोसिएशन कोणती ॲक्शन घेणार आणि त्यांना कसे शासित करणार हे अधांतरी आहे. अशा भ्रष्टाचारी, बलात्कारी, मारहाण करणाऱ्या डॉक्टरांना पाठीशी घालणाऱ्या इंडियन मेडिकल असोसिएशनचे कार्य संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे. सर्वसामान्य नागरिकांचा आक्रोश. शासकीय आरोग्य खाते अधिकारी याकडे लक्ष देणार का?